नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. धाराशिव जिल्ह्यातील धक्कादायक बातमीसमोर कळंब पोलिसांच्या मारहाणीत एकाचा मृत्यू, नातेवाईकांचा गंभीर आरोप. ढोराळा गावातील भैरू चौधरी यांना बेदम मारहाण केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
काय झालं? पप्पाचं नाव काय आहे आणि काय नेमकं झालं? पप्पा कधी कळंबला गेले होते? काय झालं?
पप्पाचं नाव भैरू वेडबा चौधरी. ते परवा दिवशी अ, कळंबला गेलते. कळंबला गेल्यावर ते पे म्हणजे पेलेले होते, दारू पेले होते. मग ते पेलेले होते, मग त्यांनी असं यायचं कळेना गेलं. मग ते तिथंच थांबले. मग तिथल्या कळंबच्या पोलीस स्टे स्टेशनमधले ती फेरीला येत नसतात का, ते आल ते आले आणि पुन्हा तिथं तिथून त्यांनी पोलीस स्टेशन कळंबच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं. अं, कळंबच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं. मग तिथं गेल्यावर अं, माझे पप्पा म्हणले, काय गुन्हा आहे माझा सांगा तर की. मग तसं म्हणल्यावर अजून अजून मारलं त्यांनी, पायावर मारलं आणि पुन्हा पहाटे पाच वाजता आणून सोडलं. म्हणले पहाटे पाच वाजता आणून सोडलं. मग तिथल्या एका टपरीवाल्यांना फोन केला, तुमचे भाऊ इथं आहेत. मग जाऊन अंकलने पुन्हा आणलं घरी.
बेल्टनं मारले त्यांनी.
घेतलं ना, आले ना.